नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या या नवीन चॅनलवरती. नवीन चॅनलच म्हणतोय मी, कारण आपला 3 महिन्यापूर्वी जो प्रवास सुरू केला होता स्पर्धा परीक्षेमधल्या या अर्जुनाला सारथी रूपानं मी जे मार्गदर्शन करण्याचा छोटा मोठा केविलवाना प्रयत्न करत होतो, बऱ्याचशा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी त्यावरती विश्वास दाखवला होता. 15,000 मन जे आहेत तर ती त्या YouTube चॅनलशी जोडली होती. मलाही गदगद व्हायचं की 15,000 लोक म्हणजे किती किती लोकांच्या आशा आणि अपेक्षा असतील. कारण आपण कोणालाही YouTube चॅनलला कोणाच्याही ज्यावेळेस सबस्क्राईब करतो ना, तर असंच नाही करत. एक व्हिडिओ पाहिला की आपण सबस्क्राईब करतो असं नाही करत, 2 व्हिडिओ पाहिले म्हणजे सबस्क्राईब करतो असं नाही करत. 15,000 लोकांनी भावनिकपणे मनाने ही जिम्मेदारी दिली होती, जबाबदारी दिली होती की सर तुमचे जे काही 2-4 शब्द असतील ना, तर त्या 2-4 शब्दांनी आम्हाला स्फुरण येते, एनर्जी येते. तुम्ही जी माहिती देता ना, तर त्यांनी आमचा वेळ वाचतो, मानसिक स्थिती आमची चांगली राहते. आणि हे जे स्वार्थानं बरबटले ना आणि ओरबडणारे जे शिक्षक आहेत ना, तर त्यामध्ये तुम्ही थोडेसे का होईना पण प्रामाणिक आहात, या उद्देशाने लोकांनी सबस्क्राईब केलं होतं आणि ती जिम्मेदारी मी ओळखून आहे. विरोधकांनी माझं चॅनल जे आहे तर ते बंद केलं. काल अगदी ST महामंडळ भरतीचा ऑनलाईन बॅच बिल्ला कसा काढावा 9:30 वाजेपर्यंत चॅनल चालू होतं. 22 ऑगस्टपर्यंत आपलं चॅनल चालू होतं. आजची 23 तारीख आहे. माझ्या बाबतीत काय घडलं काय नाही घडलं यामध्ये मी गोष्टी रंगवून नाही सांगणार, ठीक आहे. काही झालं म्हणजे काही खूप मोठी गोष्ट झाली नाही. या गोष्टीतून उद्देश बोध घ्यायचा आहे तो तुम्हाला. आज माझ्यासोबत झालं, उद्या तुमच्यासोबत होईल. जरुरी नाही की तुमचं YouTube channel असायला पाहिजे आणि तुमचं YouTube channel बंद होईल. प्रकार वेगळा असणार आहे, पण अडचणी तयार करणारे विरोधक जे आहेत ना, ते हाडामासाचे असणार आहे. आणि विरोधक असायलाच पाहिजे. विरोधक नसले तर आयुष्यात काय आहे? माझ्या बापाने सांगितलेले, तुझ्या सोबत असलेले लोक कमी झाले तर चालतील, पण विरोधक कधी कमी नको व्हायला. आणि विरोधकांनी कुणाला त्रास दिला नाही हो. अगदी आपल्या तुकोबा रायांना त्रास दिलेला आहे, ज्ञानेश्वर माऊलीला त्रास दिलेला आहे, संत बहिणाबाईंना त्रास झालेला आहे, जिजा मातेला त्रास झालेला आहे, आमच्या ज्योतिबा फुलेंना त्रास झालेला आहे, सगळ्यांना त्रास झालेला आहे, शिवाजी महाराजांना देखील त्रास झालेला आहे, संभाजी महाराजांना त्रास झालेला आहे. आपण तर कोण कुठले? आणि मुठभर विरोधक तर सगळ्यालाच असतात ना, हाडामासाचे ते पण पक्के असायला पाहिजे. हरकत नाही. काल बंद झालं चॅनल, आज दुसऱ्या चॅनलचा आपण काय करतोय की पहिला व्हिडिओ टाकतोय नव्या उमेदीने, नव्या जोशानं. अगोदर जे काम करत होतो तेच काम करत असणार आहे. माहिती नाही हे चॅनल पण बंद होईल का नाही, पण मुळाशी फक्त एकच धारणा आहे की जे अडचणीत विद्यार्थी सापडलेले आहेत, गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना उग भोळ्या भाबड्या लोकांना आशा अपेक्षा लालच दाखवून जो काही पैसा लुबाडण्याचा जो प्रकार होत आहे ना, त्याविषयी मला जागरूकता करायची आहे.
यामध्ये आता भरपूर सांगायसारखं आहे, पण उगाचच दुसऱ्यांना खाली दाखवायचं आहे म्हणून मी नवीन चॅनल सुरू केलं असं नाही आहे. दुसऱ्यांना खाली दाखवायचं असेल म्हणून तू जर कुठलं काम करशील ना तर कधी पूर्ण होणार नाही. आईने सांगितलेलं आहे मला, दुसऱ्यांना कमी दाखवायचं म्हणून नाही, मला महाराष्ट्रातील गरीब तरुण वर बेरोजगार विद्यार्थी आहेत ना, तर त्यांना आशेचा किरण दाखवायचा आहे. स्पर्धा परीक्षेतच सगळे मुलं यशस्वी होणार आहेत का? बिलकुल नाही होणार. मग सगळ्यांची मेहनत वाया जाणार का? ऑफकोर्स जाणारच ना, सगळ्यांना थोडीच नोकऱ्या मिळणार आहे. मग ज्यांना नाही मिळू शकणार तर त्या लोकांचं डोकं जे आहे या रिअल वर्ल्डमध्ये, रिअल वर्ल्डच्या नियमानुसार, दुनियादारीनुसार कसं चालायला पाहिजे याच्यासाठी एक शिक्षक म्हणून मला काम करायचं आहे. भले मग या गोष्टीसाठी पैसा मिळो ना मिळो, 2 घंटे काम करायचं काम पडो किंवा 16 घंटे 20 घंटे, I don't care. जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. फक्त बोर्ड दाखवून त्याच्याकडे दाखवायचं. जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. आणि ज्याला मेहनतीवर विश्वास असतो, मला असं वाटतं की त्याचा देवावरही विश्वास असतो, आणि ज्याचा देवावर विश्वास आहे त्याचा आईबापावरही विश्वास आहे. मला आईवडिलावरती विश्वास आहे, आईबापाचं दर्शन केलं, खाली आलो, व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. वाटलं थोडा वेळ वाईट, ठीक आहे, पण म्हटलं चालूच राहत. <clears throat> आणि विरोधकांवरती जास्त फोकस करायचा नाही, विरोधकांना उत्तर द्यायचं ते आपल्या यशाने, आणि बळजबरी त्यांना खाली दाखवायचं म्हणून नाही. तुमच्याही आयुष्यामध्ये होणार आहे, तुम्हालाही लोक हेळसांड करतील, अरे किती दिवसापासून शिकतोय, अरे म्हातारा होईपर्यंत शिकणार का, कधी होणार तुझं पद? जरी पद नाही मिळालं तर आयुष्यात काही ना काहीतरी असं करायचं की आईबापाची मान जी आहे ना तर ती गर्वानं उंचावली पाहिजे. गावामध्ये आईबापाला म्हणजे असं मान वर करून राहता आलं पाहिजे. आणि ते दिवस येतात, मेहनतीनंच करणं आहे आपल्याला, आणि आपल्या पुजणीलाच आहे ते संकट आणि काय म्हणता याला अडचणी, विरोधक, हे पुजणीलाच आहे आपल्या. घाबरायचं नाही, काही नाही. मी आता हे नवीन चॅनल सुरू केलेलं आहे, हे चॅनल तुम्ही आतापासून काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, पटलं तर, नाही पटलं तर आले गेले किती, ठीक आहे. जे जुने विद्यार्थी असतील, ज्यांना वाटत असेल की बाबा अमोल सरांचा आपण कोर्स घेतलेला आहे आणि अमोल सरांचं काय चालू आहे, तर ॲपेक्सचे मी आभार मानतो की माझं YouTube channel हॅक झालं होतं, ठीक आहे. Then WhatsApp, Telegram पण हॅक आहे, ठीक आहे. पण ॲप्लिकेशन जे आहे तर ते ॲप्लिकेशन बिलकुल त्याला कसलाही हार्म नाही झालेला. ॲप्लिकेशनमध्ये जे आपले कोर्सेस होते आहे ते सगळे काही व्यवस्थित आहे. फक्त YouTube channel आपलं डिलीट झालेलं आहे, जुने सगळे व्हिडिओ डिलीट झालेले आहे. काळजी करायचं नाही, सगळे आपले इंग्लिशचे असो किंवा मराठीचे असो, GK GSचे असो किंवा गणिताचे असो, सगळेच्या सगळे व्हिडिओ जे आहेत रिशूट करू.
तुमच्यासाठी रेकॉर्डिंग्स अवेलेबल करू, तुमच्यासाठी लाईव्ह सेशन दररोज घेणार आहे. मग ती ST महामंडळ भरती असो, तलाठी भरती असो, येणारी महानगरपालिका असो, नगर परिषद जी 2026ला होणार आहे, तलाठी भरती जी 2026ला होणार आहे, सगळं जो काही आपला जुन्या चॅनलवर चालू होता सगळा उद्योग आपण इथं करणार आहोत. काही घाबरायचं नाही, काही नाही. एक वचन तुम्हाला देतो, ही जे अंधारात मी तुम्हाला काय म्हणता येईल की हे अंधारात मी तुम्हाला सोडणार नाही. जे आता GR वाचन म्हणा किंवा माझ्या व्हिडिओतून काही छोट्या छोट्या एक ज्या किक्स ज्या असतात ना, तर त्या विद्यार्थ्यांना आवडतात. मला मेसेजेस येतात दिवसभरात, रोज 200-300 मेसेज यायला सुरुवात झाली होती. तर विद्यार्थ्यांची जी जागरूकता आहे आणि ती जी एक मेंटॅलिटी आहे, प्रत्येक गोष्ट घासून चेक करायची आणि मग विश्वास ठेवायचा, ही एका प्रगती करणाऱ्या बुद्धिवंत काय म्हणता येईल की जिनियस लोकांची ही निशाणी असते. ते आंधळा विश्वास नाही ठेवत कोणावर. आणि तो जागृत झाला ना की जरुरी नाही की तुम्हाला गव्हर्नमेंट नोकरीत लागायला पाहिजे, आणि ते सगळ्याला लागणार पण नाही आहे. मुळाशी उद्देश फक्त असा आहे की बाणेदार, कणखर आणि जिथे लात मारेल तिथं पाणी काढणारा युवक जर तयार झाला तर घर पुढं जातं, गाव पुढं जातं, राज्य आणि देश तर ठीक आहे, आपल्याला बाकीच्या लोकांसाठी नाही करायचं, आपल्याला फक्त आपलं घर आणि गावसाठी करायचं. ठीक आहे, मी जास्त पोकळ गप्पा करणार नाही, स्वतःसाठी करायचं, थोडंसं स्वार्थीही व्हा, लालचीही असा, ठीक आहे, पण बाकीच्यांचाही त्यामध्ये फायदा असायला पाहिजे. उगाचच दुसऱ्यांचं ओरबाडायचं आणि आपलं भलं करून घ्यायचं, दुसऱ्याची जी राख आहे ती आपण राजतिलक म्हणून कधीही लावून घेऊ शकत नाही. चला, बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण मला नाही वाटत की दुःख किंवा काय जे विरोधकांनी वार केला पाठीवर करा रे, पाठीवरच करू शकता तुम्ही, समोर नाही करणार कधी, तुमची हिंमत पण नाही समोर यायची. ज्यांच्यासाठी मी 50K पासून ते मिलियन मिलियनपर्यंत जाईपर्यंत त्यांच्यासाठी काम केलं ना, तर त्यांचं हे काय म्हणता येईल की फळ मिळालेलं आहे. पण ठीक आहे, हरकत नाही, तो बसलेला आहे ना वरती, तो एक दिवस तरी म्हणेल की बाबा चल हे घे तुझं तुला. विश्वास ठेवा या गोष्टीवरती. प्रत्येक गोष्ट जी आहे ना तर ती नोंद होते. आज तुम्ही पुस्तक काढणार, नुसतं दिखावा करणार तर त्याची देखील नोंद होणार. जर पुस्तक काढलं आणि मला आईबापाच्या हाताचं जे कष्ट आहे तर ते कमी करायचं आहे, ही जर जाणीव तुमच्या मुळाची असेल ना तर तुमचा अभ्यासच होणार आणि त्याची नोंद देखील कुठे ना कुठे होते. म्हणून आतापासूनच तयारीला लागा. या काटेरी वाटेमध्ये मी तुम्हाला सोडणार नाही. आगामी ज्याही भरती येणार आहे सगळ्यांचं नोटिफिकेशन असेल, PYQ section असेल किंवा बाकीचे काही इम्पॉर्टंट व्हिडिओ विद्यार्थी दशेमध्ये तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे ते येत राहतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.